नमस्कार, मी आहे तुमची लाडकी मुलगी Tirtha. Welcome to my channel.
Good morning सगळ्यांना. आणि आज आहे दुसरी माळ आपल्या नवरात्रीची. आज दुसरा दिवससुद्धा लगेच, बापरे किती पटापट दिवस येतात. कालचा दिवस पूर्ण असा हेक्टिक होता आणि आज दुसरा दिवस आहे नवरात्रीचा आपल्या. आणि तीर्था आले पाया पडायला. तीर्थाचं लक्षच नाही. तीर्था झोप उडाली नाही का अजून? नाही बोलते. तर आम्ही आता दूध ठेवलं आहे तापत. ॲक्च्युली नवरात्रीमध्ये प्रत्येकजण स्वतःकडून असं काही ना काही देत असतो, नाश्ता देत असतो, चहा देत असतो. आणि जर कोणी नाही दिलं मग त्या दिवशी मंडळ देत असतं. तर आता हे मंडळातर्फेच आहे. तर आज आम्ही ठरवलं की कॉफी करूया. तर मग आज आम्ही कॉफी बनवतो आहे. आता मी दूध ठेवलं त्याच्यासाठी उकळत. आणि इथे आणि इथे कॉफी रेडी आहे आपली. आता आम्ही ती किटलीत भरतो आणि घेऊन जातो. आणि आता हे प्रसादाला फ्रूट्स आणल्यात आणि कॉफीचे ग्लास. माझे माऊली ये, ये यो. हाय बोल हाय. आमचा यदू आरती देते. आणि आज आमच्या प्रेषित भाऊंनी समोसे आणलेत. हे आमचे प्रेषित भाऊ आहेत. कुठे ओ भाऊ? हेच हेच आहेत आमचे प्रेषित भाऊ. आणि यंदा कर्तव्य आहे भाऊंचा, तर कोण असेल चांगली पोरगी. आमचा पोरगा इंजिनियर आहे.
बाय उपवासाचा समोसा आहे.
हाय देवांशी. कॉफीवाले आज कॉफीवाले आहे आमचे नाणे आज कॉफीवाले झाले.
आणि आमची बाई इथं पेढे वाटते सगळे पोरांना. चहा पिला का? पिला? नाच नाच, नाचून दाखव, नाचून दाखव. अरे वा, अरे वा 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 वा. अजून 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 नाच. अरे अरे वा, <laughs> अशा नाचतो तू. अरे वा. मम्मी मम्मीला सांगतोय नाचून दाखवते. आ. आणि आमचा निर्वेद बघा इकडं, की त्याला दुनियाशी घेणं देणं नाही, मी केक खातो माझा. निर्वेद काय करतो? <laughs> जिनी, आम्ही येऊ समोसा खायला? तिकडे आहे. अरे तू दे ना मला, दे ना थोडासा मला दे ना. आमचा निर आमचा निर्वेद बाबू बघा केक खाल्लाय आणि मस्त. हाय बोल, हाय. अशो राहते मग तुझी व्हिडिओ काढू. अरे वा, आमची जिनी बघा किती मस्त.
आता मम्मा
काय करते जिनी तू? काय करते, काय करते? अशी करते तू?
मम्मा आई अ- आता मम्माच्या मी रट्टा खात होती, मग मम्मी मम्मा कडून माझी रट्टा घाबरत.
रट्टा रट्टा का खाणार होती ते दाखव ना.
आता ते चिखलात गेलेली ना खेळायला सोबत.
चिखलात गेलेली, पाय वाकवले. पॅन्ट दाखव, पॅन्ट दाखव. फिर मागे, मागे फिर. हा माझी पोरगी बघा झाडू मारते इकडे.
एवढं झाडू.
एवढा झाडू. आता इकडे सगळे कचरा बिचरा टाकलाय, मग माझी पोरगी बिचारी साफ करते. या दोघी जणी आता वरती चढल्यात, विशाखाताई आणि नानी आता वरचं सगळं साफ करणार. ॲक्च्युली खूप पसारा होतो, अं, दिवसभरात जमत नाही कारण लोक पण असतात, त्यामुळे असं तरी मी मगाशी जाऊन साफ केलंय. पण आता हे वरती वगैरे खूप असं तांदूळ उडवतात, हे ते पसारा होतो, म्हणून मग तो सगळं आम्ही रात्रीच करतो. आरतीनंतर कोण नसतं जास्त, मग तेव्हा साफ करायला भेटतो सगळा पसारा. नको काढू नानी वरचा, नानी वरचं साफ नको करू. नानीनी मेहनत नाही घ्यायची जास्त, नानीनी मेहनत नाही घ्यायची. <laughs> आणि नानी एवढी आलशी आहे ना, वरचा कचरा बघितला आणि डिसाईड केला आता मी खालचं करणार. नाही नानी आता तू वरचंच कर. आता इथे साफसफाई करायला घेतलंय पूर्ण देवीची. नानी सगळे नारळ वगैरे जमा करते आणि एक साईडला काढून ठेवते सगळं. तीर्थाची तीर्थाची व्हिडिओ काढायची पद्धत बाबा माणसाला अर्धीच घेते.
हे बघा, विश्व आता विश्वत्व काहीतरी करते.
संपूर्ण येते रे, संपूर्ण येतेस.
तुला माहितीये, आई दिवसभर आई जेवायला बसली ना तुझाच व्लॉग, जरा बसली ना तुझाच व्लॉग लावलेलाच असतो.
काय बोलता आई? अरे वा,
आ
तीर्थाचा व्लॉग लावलेलाच असतो.
कोण?
आमच्या घरी तेच व्लॉग असतात.
ती डोकरी बाई काय चाललंय मध्ये त्यांचे?
अरे आई, आई तुम्ही अजून जेवा नाही तुम्ही बिचारा.
काय आई, age is just a number.
साडे नऊला उठते, साडेसातची बेल लावून.
हा, साडेसातची बेल लावते आणि साडेनऊ.
वाव, हिचा व्लॉग आहे.
हे आलं पाहिजे.
मी साडेसातची बेल लावते आणि मी साडे नऊला उठते, म्हणजे तू चार तास आधीची बेल लावतेस.
मग मग तेव्हा मी साडेनऊला उठते, तू विचार कर ना माझी झोप कशी आहे.
वा.
जास्तच मनावर घेतलंय, पूर्ण क्लीन केला बघा त्यांनी, पूर्ण क्लीन.
ग्राउंड पण काय ग? हा ए अंकिता वहिनी, अंकिता वहिनी,
तीर्था, आता एक काम करा, बाहेर पण जा, बाहेरचा पण सगळं साफ करून या. हा तीर्था, चालेल?
ए अंकिता वहिनी, ग्राउंड पण
तुम्ही काय काम नाही केलं तुझं सीताफळ खाल्लेस या.
देवबाप्पा आसमाने स्टार दिसत, देवबाप्पा आसमाने स्टार दिसत, देवबाप्पा आसमाने स्टार दिसत, देवबाप्पा मला पोस्ट स्टार बघायचे.
किती स्टार बघायचे तुला? तू पण तू पण प्रे कर.
देवबाप्पा दिसत का नाही स्टार आता? दिसत ना.
हे देवा,
काय
स्टार.
स्टार नाही तो.
अरे स्टारनी गरबा केलाय ना, झोपायला गेला.
स्टारला गरबा खेळूया.
मगाशी इथे केला ना गरबा.
गरबा खेळूया. मी बघितला नाही, मी पण नाही बघितला.
काय तुम्ही कसं चमकते?
चमकते ढग ढग लाईट कशी चमकते.
आता आपल्या बिल्डिंग झाड आहे ना म्हणून दिसत नाही, आपल्या टेरेस वरून दिसेल स्टार आपल्या. हम्म. आपला नवीन घर झाला, जावं तिथे बघायला टेरेस वरती. हम्म.
किती डान्स पण करूया.
आम्ही तिथे बेड पण आणणार आहे, तिथे झोपू आणि तिथे मॅगी मॅगी बनवून खाऊ.
आणि आता वाजल्यात रात्रीचे अडीच आणि पोरींचं काय चाललंय? काय खाता? मॅगी. तीर्था बघा, मंदारला थोडस, मंदारला देऊ पण नको, मंदारला देऊ पण नको.
मंदाना थोडस
रात्री अडीच वाजता मॅगी खात बसल्यात.
बघू कोण फास्ट खाते हा.
मी मी फर्स्ट खाणार.
इथे ना जुनी तीर्थाच्या बाजूला जा.
मी फर्स्ट खाणार.
हा, वन. थांब थांब थांब, तसं नाही. दोघींनी एक एक स्पून भरा, एक एक स्पून भरा. हा, मी सांगेल तेव्हा. थांब थांब थांब, तिचा घेऊन दे. थांब थांब तीर्था, जास्त घे, चिटिंग करतेस, थोडासाच घेतलेस. हा थांब, वन टू थ्री गो. बघ कोण पटकन संपवते घास. संपव बघू बघू कोणी. अरे दोघींनी. आणि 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 कच्चा.
तर कशी वाटली तुम्हाला आपली आजची ही व्हिडिओ? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.